मुंबईमध्ये हक्काचं घर मिळावं यासाठी अनेक वर्ष सातत्यानं आंदोलन करणाऱ्या गिरणी कामगारांची म्हाडाच्या नावे फसवणूक केली जात आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. म्हाडाच्या नावे गिरणी कामगारांना फोन करून त्यांच्याकडून OTP मागितला जातोय. त्या OTP द्वारे गिरणी कामगारांचं परस्पर संमतीपत्र तयार केलं जात असल्याचा आरोपही होतोय. दरम्यान या ऑडिओ क्लिपची Zee 24 Taas पुष्टी करत नाहीये.
आपण कुठून बोलताय मला समजलं नाही.
आपने बांदा Girni Kamgar योजना, बांदा ऑफिस, म्हाडा का हेड ऑफिस है, कलानगर बांदा ईस्ट मुंबई में, second floor, Sudhir Sharma, 26 number counter number.
म्हाडा. हां हां हां.
हाँ, देखो म्हाडा नाम से मैसेज आया होगा, टेक्स्ट मैसेज चेक करो सर.
नाही, तुम्हाला आता कशासाठी OTP पाहिजे? मी OTP आता तुम्हाला देऊ शकत नाही. मला पूर्ण पूर्ण माहिती द्या, नंतर मला OTP.
साहेब, म्हाडाकडून OTP आले बघा.
हां, पण कशासाठी पाहिजे तुम्हाला ते OTP? काय कशासाठी पाहिजे OTP?
साहेब, Address, तुमचा ॲड्रेस सांगतो मी तुला, बरोबर आहे की नाही आहे चेक करा.
नाही, तसं नाही तुम्हाला मी OTP देऊ शकत सर.
तर याबाबत गिरणी कामगारांनी Zee 24 तासशी बोलताना काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
राज्य सरकारने गिरणी कामगारांच्या घरांबाबत खाजगी विकासकाची नेमणूक केलेली असून त्याच्यामध्ये चड्डा डेव्हलपर्स अँड प्रमोटर्स यांच्याकडून गिरणी कामगारांना परस्पर फोन केले जातात आणि त्याच्यामध्ये गिरणी कामगारांना सांगितलं जातं की आम्ही म्हाडाच्या ऑफिसमधून बोलत आहे आणि तुम्हाला घर लागलेलं आहे, परंतु ते घर कुठं लागले किंवा काय याची कुठलीही माहिती न देता त्यांच्याकडून एक OTP मागवला जातो आणि OTP मागवल्याच्या नंतर ते OTP submit केल्यानंतर ते ॲटोमॅटिक संमतीपत्र त्यांचं जनरेट केलं जातं आणि ते डेव्हलपरच्या माध्यमातून ते आपल्याकडं कन्सेंट फॉर्म भरून घेतला जातो.
OTP number घेतल्यानंतर 2 दिवसांनी माझ्या लक्षात आलं की आपली ही फसवणूक झाली. नंतर त्यांनी आधार कार्डाची मागणी केली, मी आधार कार्ड दिलेलं नाही आणि नंतर चूक झाली लक्षात आल्यानंतर मी पोलीस स्टेशनला तशी तक्रार दिलेली आहे.